आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांनंतर राणे बंधूंच्या भूमिकांवरून राजकारण तापले आहे. निकालानंतर भाजपचे नेते व मंत्री नितेश राणे यांनी सोशल मीडियावर केलेल्या सूचक पोस्टमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. कणकवलीत आमदार निलेश राणे यांनी शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांना पाठिंबा दिला आणि ते विजयी ठरले. मालवण नगरपरिषदही निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली जिंकण्यात आली. निवडणुकीदरम्यान निलेश राणे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर टीकाही केली होती. निकाल जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नितेश राणे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत, पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी मी गप्प होतो, पण काही गोष्टी न बोलल्यास त्या खऱ्या वाटायला लागतात, त्यामुळे आता ती वेळ आली आहे, असे म्हणत सूचक इशारा दिला. या वक्तव्यामुळे त्यांनी नेमका कोणाला लक्ष्य केले यावर तर्कवितर्क सुरू झाले आहेत. दरम्यान या निकालांवर निलेश राणे यांनी संयमित प्रतिक्रिया दिली. मालवणमधील विजयाबद्दल आनंद व्यक्त करतानाच कणकवलीत पाठिंबा दिलेले उमेदवार जिंकल्याचा समाधान व्यक्त केले. मात्र कुटुंबातील सदस्यांच्या पराभवाचे दुःखही त्यांनी बोलून दाखवले. सावंतवाडी नगरपरिषद भाजपच्या ताब्यात गेल्यानंतर युवा नेते विशाल परब यांनी रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाचे श्रेय दिले. खासदार नारायण राणे यांना चुकीची माहिती दिली जात असल्याने आपल्यावर टीका होते, मात्र आपण त्यावर प्रतिक्रिया देणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निकालांनंतर नितेश राणेंच्या सूचक पोस्टमुळे पुढे ते कोणती भूमिका घेतात आणि मोठे बंधू निलेश राणेंवर थेट टीका करतात का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.